एकदम टिपिकल मिडल क्लास थिंग. एक मोठ्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये मी छोट्या प्लास्टिकच्या बॅग जमा केल्या आहेत, जस्ट इन केस. सकाळचे वाजले सहा, मी बनवला चहा. ॲक्च्युली चहा नाही, ब्लॅक कॉफी आहे. आणि लोक इथले अजून उठले नाहीत, पण आताच इथे आजान झाली, ज्याच्याने माझी झोपमोड झाली आहे. तर मी पिते ब्लॅक कॉफी. टोस्ट बनवले सगळ्यांसाठी. नमस्ते, गुड मॉर्निंग. तर आता मी बनवला आहे नाश्ता सगळ्यांसाठी, टोस्ट, ब्रेड टोस्ट. अंडा नाही बनवू शकत, आज मंडे. आणि अ, दूध आता गरम करून कॉफी आणि चहा बनवायचा आहे. वहिनी आणि भाऊ पाच मिनिटात खाली येतात आहे. Enjoying my third cup of black coffee. अजून आले नाहीत सगळे खाली आणि अम, आम्ही वाट बघतोय ब्रेकफास्ट वगैरे सगळं रेडी करून. पण अ, ठीक आहे, चार लोकांना रेडी होऊन व्हायचं आहे तर थोडा टाईम लागतोच. पण इथला व्ह्यू एन्जॉय करतोय. छान हिंदी आणि मराठी जुनी गाणी ऐकतोय पप्पा आणि मी, आणि वेट करतोय. ही आहे आमची बिल्डिंग स्कारलेट्स. आणि भाऊ कुठे गेला? सकाळचे वाजलेत, अ, अजून घड्याळ नाही घातलं, I guess साडेआठ. आणि भावाने सांगितलं साडेसात वाजता रेडी व्हायला, कारण आम्ही सगळे थोडं लेट करतो. तर आम्ही लेट टायमावरच झालेलो रेडी, पण आता साडेआठ वाजलेत आणि एक कॅब बुक केलेली, पण ती खाली येता येता कॅन्सल झाली, कारण हर फ्लोअरवर ट्वेंटी फिफ्थ फ्लोअरपासून हर फ्लोअरवर ती लिफ्ट थांबत होती, कारण इकडे एक बस आली आहे ज्याच्यामध्ये खूप सारे चायनीज लोकं जाणार आहेत कुठेतरी फिरायला, तर ती म्हणून हर फ्लोअरवर थांबत होती. तर आता आम्ही फायनली आलो आहोत खाली आणि अ, रॉकी खूप आजारी पडला आहे, त्याला बिचाऱ्याला सर्दी खोकला झाला आहे, त्याला औषधं खायला घातली आहेत आणि आम्ही वेट करतोय सेकंड कॅब बुक व्हायची आणि मग आम्ही निघू. आम्ही चाललो आहोत बाटू केव्सला, जिथे अ, सुंदर सुंदर टेम्पल्स बनलेले आहेत लाईमस्टोन्सचे, जे limestones four million years old आहेत आणि तिथे सुंदर सुंदर खूप छान छान टेम्पल्स आहेत, ते आम्ही आता जाऊन बघणार. पोचलो आम्ही मंदिरामध्ये आणि आता थोडं चालायचं आहे. हे आहे टेम्पल, किती सुंदर. आणि त्याच्या स्टेप्स आहेत ते आहे टू सेवन्टी टू स्टेप्स. इथे हे लोक ट्रान्झिशन रील बनवतात आहे आणि खूप सारे मंदिर आहेत आजूबाजूला. आम्ही एक एक करून सगळे सुरू करू. स्टेप वन आम्ही सुरू करतोय. किती छान आहे हे, करल कलरफुल एकदम. आम्ही एवढ्या वरती आलोय, अजून एवढ्या वर जायचंय. पोचलो, दम लागला आहे. हे बघा पाठून व्ह्यू. एक मिनिट, आता लास्ट तीन चार स्टेप्स आहेत.
वाव, हिंदू पण टेम्पल.
हे Kuala Lumpur पासून तेरा किलोमीटर दूर आहे.
इथे दुकान पण आहे. वाव, किती सुंदर आहे आतून. बापरे, कबूतर आहेत. आणि हे मंदिर आहे आतमध्ये. सर्वात पहिल्या मंदिरात आम्ही चाललोय.
जो बाहेर मुरुगन देवाचा स्टॅच्यू आहे तो वन फॉर्टी वन फीट उंच आहे आणि तो जगातला सर्वात मोठ्या मुरुगन स्टॅच्यूजमधला एक आहे. हे टेम्पल आणि स्टॅच्यू एटीन नाईन्टी वनमध्ये बनलं आहे.
हे दुसरं एक टेम्पल आहे, तिथे आम्ही चालत चाललोय. किती छान आहे हे. हे मंदिराचा पाचचा भाग आहे. ते आरती चालली आहे. अरे, माझा भाऊ कुठे गेला? मंकीज.
ही केव लाईमस्टोन्सच्या दगडाची आहे आणि according to scientist it is forty crore years old. Oh my God. Murugan देवाला समर्पित तमिळ सण थाईपुसम पहिल्यांदा एटीन नाईन्टी टूमध्ये सेलिब्रेट केलेला आणि आता हा दरवर्षी सेलिब्रेट होतो.
पूजा केली आम्ही वर जाऊन आणि पप्पा एवढे स्टेप्स चढू शकले नसते म्हणून पप्पांना नाही आणलं. आणि रॉकी आजारी पडला, त्याला सर्दी खोकला ताप आहे, त्याला औषध घातला तर तो त्या औषधाच्या उलट्या काढतोय, पूर्ण झोपून होता तो येताना. मग यशस्वी पण खाली थांबली आहे, ती पण बोलली तिला पण एवढ्या स्टेप्स चढता नाही येणार आणि वायू झोपलाय. तर फक्त मी आणि भाऊ वरती आलो, दर्शन घेतले आम्ही आणि आता आम्ही परत खाली चाललो आहे. इथे मोस्टली तुम्हाला सगळे फॉरेनर्सच दिसतील, सगळे फॉरेनर येतात इकडे कुठून कुठून. माझा भाऊ पुन्हा गायब झाला. हा तिकडे येतो. एवढे लोक आहे तिकडे तरी पण एवढी शांती आहे. म्हणजे आता तो खोकून गेला पण अदरवाईज काय आवाजच नाही, एकदम शांती आहे. आणि वरती मंदिरात पूजा चाललेली ना, तो आवाज पूर्ण असा घुमत होता, कारण सगळं एकदम बंद बंद आहे ना. तर छान आहे, एकदम मस्त एक्सपिरियन्स. इथून काय घ्यायचंय प्रिन्स? आम्ही येताना पूर्ण खाली होतं, आता एवढे सारे लोक येतात आहे. प्रिन्स बोलतोय की ते पॅकेजमध्ये ज्यांनी बुक केलंय ते येतात आहे.
ते सगळे फॉरेनर्स व्हिडिओ काढतात आहे आणि चाललेत वर. मी हिच्या फोटोमध्ये आली. तिचे डोळे किती सुंदर आहेत. पोचलो आम्ही खाली. भाऊ पुन्हा गायब. रॉकीला अजून बरं नाही वाटत आहे, तर आम्ही त्याचं औषध घ्यायला परत हॉटेलमध्ये चाललो आहे आणि मग आम्ही बघू, त्याला बरं वाटत असेल तर आम्ही आमचा पुढचा प्लॅन कॅरी करू. इकडे हात पकड रे रॉकी, बिचारा खूप आजारी पडलाय. आणि वायूला पण मी बोलत होते की मी कड्यावर घेऊन वरती चढली असती, पण मग यशस्वी बोलली की नाही, त्याला पण खाली राहून दे. मग सगळे खालीच बसलेले. आता सगळ्यांचा फोटो काढलाय आणि आम्ही चाललोय परत हॉटेलला. प्रिन्स आला पार्किंगमध्ये गाडी बघायला. इथे कोणता तरी धबधबा आहे पार्किंगच्या समोर. नो स्मोकिंग एरिया आणि इथे पाठी एक माणूस स्मोक करतोय. आणि प्रिन्स माहित नाही कुठे गेला, दिसत नाहीये मला. इथे लोक येतच चाललेत. त्या मोराने पिसारा फुलवलाय, किती छान. आणि हे अजून एक टेम्पल आहे, पण आम्ही आत नाही चाललोय, आम्ही हॉटेलला परत चाललोय. आणि हा वायू, इकडे मंकीज आहे सगळे. हे सगळे मंकीज आहे. कोणतं टेम्पल आहे हे? ए जय श्रीराम, बजरंगबली की जय, जय श्रीराम वायू. रूममध्ये मी अ, परत आली आहे अँड इग्नोर the mess. गोष्ट ही आहे की अ, रॉकीला बरं नाही वाटत आहे आणि आता आम्ही अ, त्याला त्याचं औषध दिलं रूममध्ये परत येऊन. तो औषध खाऊन आता बघू आम्ही एक दोन तास त्याला कसं वाटतं आहे आणि मग कदाचित आम्ही बाहेर जाऊ, त्याला बरं वाटलं तर, नाही वाटलं तर आम्ही रूममध्येच चिल मारू, it's okay. तर आता तर सध्या काय प्लॅन नाही आहे, मी चेंज करेन आणि टी व्ही बघेन थोडा वेळ. आम्ही आमच्या पप्पा आणि मी आमच्या रूममध्ये परत आलो आहे आणि अ, प्रिन्स आणि यशस्वी तेच रॉकीला बघतात आहे. तर ते बोलले काय हवं असेल तर सांगतील, तर त्यांना पण थोडा रेस्ट घ्यायचा आहे आणि आम्ही पण थोडा रेस्ट घेऊ.